हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Supriya Shinde Vlogsमध्ये. तर आणखीन एक नवीन आणि माहितीपूर्वक मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, माझ्या हातामध्ये इकडे सगळ्या प्रकारचे पांढरे कपडे आहेत, व्हाईट कपडे, सॉक्स माझ्या मुलाचा टी शर्ट, तसेच सॉक्सवर पण बघा किती घाण जमलेली आहे. आणि इकडं आहे माझी व्हाईट कलरची ओढणी. तर हे व्हाईट कलरचे कपडे ब्रश न लावता कसे क्लीन करायचे आहेत हा आज इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इकडं मी घेतलेले आहे 2 क्लिनिक प्लस शॅम्पू. तुम्ही कोणतेही शॅम्पू घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही, मी फक्त 2 क्लिनिक प्लस शॅम्पू घेतलेले आहेत. तर 2 क्लिनिक प्लस शॅम्पू हे मी एक जोड सॉक्स, ओढणी आणि टी शर्टसाठी घेतलेले आहे. आणि हे आहे माझ्या हातामध्ये मीठ आणि थोडासा सोडा. मीठ याच्यासाठी की कलर ह्याचा फेड होऊ नये, म्हणजे त्याच्यावर असणारा जे काळे डाग वगैरे पडलेले आहेत इतर गोष्टीला लागू नये म्हणून मी ह्याच्यामध्ये मीठ आणि सोडा घालून घेतलेला आहे. आणि थोडंसं हाताला सहन होईल एवढं कोमट पाणी घातलेलं आहे. आणि आधी हे पांढरे कपडे मी एका पाण्यातून काढून घेतलेले आहेत, नुसत्या पाण्यातून, नितळ पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आणि आता हे कपडे मी या शॅम्पूच्या आणि मिठाच्या आणि सोड्याच्या मिश्रणामध्ये एक 5 ते 10 मिनटं भिजत ठेवणार आहे. तर बघू शकता, थोडंसं हाताने रफ करून मी असं एक 5 ते 10 मिनटासाठी असं सोडून देणार आहे, जेणेकरून हे कपडे व्यवस्थित भिजतील आणि ह्याच्यावरचे पडलेले घाण डाग निघायला मदत होईल आपल्याला. तर बघू शकता, मी हातामध्ये कुठल्याही प्रकारचा माझ्या ब्रश नाही आहे, फक्त हाताच्या साहाय्याने मी घासून बघा सॉक्स किती क्लीन झालेला आहे. तुम्हाला जर ब्रशनं ह्याला क्लीन करायचं असेल तर तेही करू शकता, पण 100% गॅरंटी आहे की तुम्हाला ह्या गोष्टीसाठी ब्रशची गरज नाही लागणार आहे. मी फक्त हातानेच क्लीन करते आणि एकदा तुम्हाला मी वॉश पण करून दाखवणार आहे. तर आधी आपण सगळे कपडे व्यवस्थित धुवून घेऊया.
तर इथं व्यवस्थित कपडे सर्व धुवून झालेले आहेत आणि बघा सॉक्स मी पाण्यातून काढलेले आहेत. बघा किती स्वच्छ निघालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा काळा डाग सॉक्सवर राहिलेला नाही. अतिशय क्लीन आणि क्लीन निघालेले आहेत. बघू शकता तुम्ही. ह्या कपड्यांवर राहिलेले पूर्ण काळे मातीचे डाग ते सर्व क्लीन झालेले आहेत. आपल्याला ब्रशनं किंवा साबण लावायचीही गरज नाही पडलेली आहे. अतिशय छान कमी वेळेत आपलं काम एकदम मस्त झालेलं आहे. माझी ओढणी पण बघू क्लीन झालेली आहे. मी कोणत्याही कपड्यांना ब्रशचा वापर केलेला नाही आहे. तर हा आहे ओढणीचा फायनल लुक. तर आपले कपडे इकडं धुवून झालेले आहेत. तर आपण इकडे आता वाळायला घालूया. आणि कपडे कधीही लोखंडाच्या पत्र्यांमध्ये, आता आमच्या इकडे तर पत्रे आहे पण पत्र्यांवरती कधीच घालायचे नाही. पांढऱ्या कपड्यांना लोखंडाचे गंज लवकर लागतात. तर मी एका रश्शीवर हे कपडे घालते. तर बघू शकता एकदम क्लीन झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला
सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.